आणि त्या साधकासाठी अवस्थेचं वर्णन तुकारा महाराजामधून करतात की बाबा रे आम्ही ज्या स्थितीवर पोहोचलेली आहोत ज्या अवस्थेला पोहोचलेली आहोत ती अवस्था म्हणजे कोणती अवस्था आहे माहिती आहे की या ठिकाणाहून जे सगळं जग हा सगळा पसारा हा सगळा देखावा हा दिसतो आहे अशा जागेवर आम्ही पहिलं चरण তনীয় सोडणार नाही असे हे घट्ट पक्क धरून ठेवले आहे असा एक अर्थ होतो आणि दुसरा एक अर्थ होतो की आचळ असलेलं हे स्थळ आम्ही धरून ठेवलेला म्हणजे एकदा त्या स्थळाकडे आचळ शब्द लावा आणि एकदा त्या धरण्याकडे आचळ शब्द लावा कसं धरलंय आचळ धरलंय म्हणजे पक्क धरलंय कसं स्थळ आहे तर आचळ स्थळ आहे किंवा एकदा आचळ हा शब्द दोन्हीकडे लावला तरी चालतो आचळ असलेलं स्थळ आणि आचळ मराठी भाषा मराठी वाटीत होता वाटीत वाटीत आहे तर असं झालं थोड्या वेळाने ते मोदी वगैरे कीर्तन वगैरे संपलं कीर्तन संपेपर्यंत चमचा काय होता वाटीत आणि कीर्तन संपल्याबरोबर पुन्हा चमचा वाटीत होता वाटीतला प्रसाद वाटीत

उतार असा कलाकार की त्यानं काय केलं सरळ बसवी आता तिसरा एक अर्थ वा? वाकड्या सुताराने दांड्या बसवी आता आता सुतारच वाकडा वाकडा हा शब्द तिन्हीकडे लागू शकतो सुताराकडे लावता येत आहे दांडीकडे लावता येत आणि बसविण्याकडे लावता येत एकाच वाक्याचे असे तीन तीन अर्थ आपल्या मराठी भाषेमध्ये बघायला मिळतात तशाच प्रकारचं या ठिकाणी सुद्धा अर्थ आपल्याला बघायला मिळतो की तीका म्हणे स्थळ आचळ धरुणी राहिले तिता म्हणे आचळ स्थळ धरूणी राहील गुलीकडे तर अशा <coughs> या उंच स्थानी आम्ही राहिलेली आहोत आणि या ठिकाणाहून पहिलं असताना सगळं जेव्हा आसमान दिसायला लागतं मी तर कोणताही आघात पोहोचल्या जात नाही असं जे आघातरहित स्थळ आहे आणि या स्थळापर्यंत पोहोचणं हेच मनुष्य जन्माचं कर्तव्य आहे सर्वांनी पोचाव तर त्याला खरं आपलं जीवनाचं साध्य प्राप्त झालं असं म्हणता येईल त्याच्या जीवनाचं सार्थक झालं असं म्हणता येईल त्यांचं कोणतंही काही जरी संसारात मिळवलं तरी ते सार्थक झालं असं म्हणता येणार नाही जसं एखाद्या गोळीला अंकुर निर्माण झाला तर त्या गोळीचं सार्थक नाही झालं त्याला फांदी निर्माण झाली तरी सार्थक नाही झालं त्या फांदीला तोर आला तरी सार्थक नाही झालं त्या तोराला मोहऱ्या लागल्या कैऱ्या लागल्या तरी सार्थक नाही झालं त्या कैऱ्या मोठाल्या झाल्या वानेरायन उड्या मारून काढून टाकल्या कैऱ्या लागल्या तरी सार्थक नाही झालं त्या कैऱ्या मोठाल्या झाल्या वानेरायन उड्या मारून काढून टाकल्या सगळ्या आता सार्थक झालं काय नाही झालं तर तो आंबा पाडाला आला पहिल्यासारखीच झाली आता त्या आंब्याचं काय झालं ज्या परमात्म्यापासून आपण बाहेर आलो पुन्हा त्याच प्राप्ती करून घेणे हे या जीवनाचं सार्थकता आहे आणि ते आम्ही केलंय तुम्ही सुद्धा सर्वांनी करावं अशी तुकारामांची इच्छा आहे म्हणून नरदेह या कामाला लावायचा आहे वयाला घालवायचा नाही असं या कीर्तनाच्या निमित्ताने आज आपण पाहिलेलो आहे कारण आज टेरवीच्या निमित्ताने कीर्तन आहे एका व्यक्तीच्या जाण्याच्या निमित्ताने आहे म्हणजे तुम्हाला आम्हाला सुद्धा एक दिवस जावं लागणार आहे तर मग ते जाणं अजून आलेलं नाही तर त्या जाण्या येण्याच्या अगोदर आपण काय करावं याचा थोडासा काहीतरी उगं मार्गदर्शन म्हणा या कीर्तनाच्या द्वारा व्हावं एवढीच अपेक्षा आणि आज ज्यांच्या निमित्ताने ही कीर्तन से सेवा आपण साजरी करत आहोत मग दुसरी कैलासवासी राजाबाई संभाजीराव येर्डे यांना आपण या ठिकाणी हीच शब्दरूपी पुष्पांजली अर्पण करूया आणि त्यांच्या सद्गतीची कामना सर्वांनी आपण मनामध्ये करावी आणि त्यांच्या सर्व परिवाराला या दुःखातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य प्राप्त व्हावं अशी सदिच्छाही त्यांच्याबद्दल व्यक्त करावी असे आपण सर्वांना मी प्रार्थना करतो आणि आजची सेवा या ठिकाणी पूर्ण करतो ज्ञानेश्वर